प्रावीण्य परिवाराचे सर्वे सर्वा श्री pravinpujari सर व श्री प्रणव बनसोडे सर यांना सस्नेह वंदन करते. आपल्या सर्व गझलकार व गझलकारा बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार. आज पाच शेर सादरीकरणाचा हा दिवस जून महिन्यातला आणि त्याप्रमाणे मी आज आपल्याच परिवारातील पाच गझलकारांचे शेर निवडलेले आहेत, ते सादर करत आहे. पहिला शेर निवडलेला आहे गझलकारा रेखा सोनावणे. जीव हा झाला भुके पायी नकोसा, जीव हा झाला भुके पायी नकोसा, पायरीवरी विठ्ठला नाही भरोसा, पायरीवरी विठ्ठला नाही भरोसा. भुकेने जीव वाकू व्याकुळ झाल्यानंतर विठ्ठल देव काही काही सुचत नाही माणसाला. भुकेसाठी माणूस तळमळत असतो. किती तत्त्वज्ञानाचे डोस पाजले तरी भूक माणसांची शमत नाही, त्याच्यासाठी अन्नच लागतं. आणि मग अशा प्रकारची भूक ही कशी आहे या गझलकारांनी या दोन ओळीतून आपल्याला सांगितलेलं आहे. आता दुसरा शेर घेतलेला आहे गझलकारा सिंधू बोदेले यांचा. तुझा हा दिखावा नवा घावा आहे, तुझा हा दिखावा नवा घावा आहे, मला फासण्याचा पुन्हा डाव आहे, मला फासण्याचा पुन्हा डाव आहे. आता तिसरा शेर घेतलेला आहे गझलकारा रश्मी कौलवार. आठवणींची जेव्हा गर्दी झाली, आठवणींची जेव्हा गर्दी झाली, अनेक ओळी जमल्या माझ्या सभोवती, अनेक ओळी जमल्या माझ्या सभोवती. ज्यावेळी आठवण येते एखाद्या व्यक्तीची, एखाद्या क्षणाची, प्रसंगाची, त्यावेळी आपोआप शब्द आपल्यासमोर उभे राहतात आणि मग ओळी तयार होतात आणि त्या ओळीतून एखादी gajhal निर्माण होऊ शकते, असं ह्या दोन ओळीत कौलवार ताईंनी सांगितलेलं आहे. आता चौथा शेर घेतलेला आहे मी आपल्या प्रावीण्य परा परिवारातील योगिता काळे यांचा. माणसांच्या वासनांना अंत नाही, माणसांच्या वासनांना अंत नाही आणि म्हणूनच यातनांना अंत नाही, मान म्हणूनच यातनांना अंत नाही. दोन ओळीत त्यांनी माणसाची प्रवृत्ती सांगितलेली आहे. जोपर्यंत आपल्या मनात वासना आहेत, मोह आहे आणि एखादा लोभ आहे, आपल्याला ही वस्तू मिळाली पाहिजे, आपण ते मिळवलंच पाहिजे, आणि अशा प्रकारे जर मोह झाला, अशी वासना झाली तर ती कधीच कमी होत नाही आणि त्याला अंतच नाही. असं माणसाच्या सगळ्या वात या वासना असतात आणि म्हणूनच यातना होतात. ती नाही मिळाली की यातना होतात, ती आपल्यापासून दूर गेली की यातना होतात, म्हणूनच यातनांना सुद्धा अंत नाही, असं ह्या दोन ओळीत योगिता काळे यांनी सांगितलेलं आहे. आता पाचवा आणि शेवटचा शेर घेतलेला आहे मी प्रणव बनसोडे यांचा.
ते ते खूप काही काही करत असतात. प्रत्येक गोष्टीत ध्येय असतं, कीर्तन करतात, ज्ञानेश्वरी असतात, असं बहुआयामी व्यक्तिमत्व आहे त्यांचं. आणि म्हणून त्या गझलकारांनी ही हा शेर निव घेतलेला आहे, त्यांना सुचलेला आहे. उंच पायरी विजयासाठी चढतो आहे. विजय मिळवण्यासाठी ते उंच उंच पायऱ्या चढत आहेत. नाम श्रीहरी सौख्यासाठी जपतो आहे. पण ही उंच पायरी चढताना कुठं आपली पायरी घसरू नये यासाठी श्रीहरीचं नाव ते हृदयात घेत असतात आणि त्यामुळे त्यांना सुख मिळतं आणि अशा प्रकारे विजयाचं शिखर गाठण्याचं त्यांचं इच्छा आहे. अशा प्रकारे ह्या पाच शेराचे सादरीकरण मी केलेलं आहे. धन्यवाद.